सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन पुरस्कृत शिवसेना उपनेते विजय चौगुले आयोजित अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. सकाळपासून गोविंदा पथकांनी दहीहंडीला सलामी देण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली आहे. तर उंच उंच मानवी मनोरे पाहण्यासाठी ऐरोली विभागातील नागरिकांनी देखील मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली आहे. आज दिवसभरात सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, संजू राठोड, गौतमी पाटील अशा विविध सेलिब्रिटींनी हजेरी लावत नागरिकांचे मनोरंजन केले. यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दहीहंडीचा आनंद लुटण्यासाठी विशेष उपस्थिती दर्शवली होती. या दहीहंडी उत्सवासंदर्भात शिवसेना उपनेते विजय चौगुले यांनी अधिक माहिती दिली आहे.
अरे किती जल्लोष आहे, जोश आहे. आणि जास्ती माझ्या लाडक्या बहिणी दिसतायत जास्ती इकडं. लाडके भाऊ मागे आहेत. रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय पण कोणी हलायला तयार नाही. जोरदार या वर्षीचा गोविंद आहे ना, जोरात आहे. किती अंड्या फोडल्या? हा? नव्वदच्या वर गोविंद आले आणि त्यांनी सलामी दिली. मी पण तुम्हाला सलामी द्यायला आलेलो आहे. सगळ्यांना गोविंदा उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
नाही का, हा खऱ्या अर्थाने माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या खेळाला एक दर्जा दिला गेला. अनेक राष्ट्रीय खेळ म्हणून आपला एक त्याला वेगळ्या पद्धतीने प्रो गोविंदा म्हणून साहेबांनी स्पर्धा घेतल्या. एक गोविंदाला एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी माननीय आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब प्रयत्न करतात. त्या प्रयत्नाला आम्ही सर्व जे काय नव्या मुंबईत असेल, मुंबईमध्ये असेल, पनवेलहून येणारे असेल, हे सर्व गोविंद पथकांना आम्ही उत्साहित करतोय, त्यांना एक प्रोटेक्ट करतोय, त्यांना एक
शिवशक्ती. एक मिनिट.
चांगल्या पद्धतीने त्यांनी मनोरा रचून लोकांना इथं त्यांनी दाखवून द्यावा, आपलं कौशल्य दाखवून द्यावा, याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो. आणि आम्ही सर्वांना यांना एक चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून प्रोत्साहित करतो, एक ताकद देतो. आणि असं त्यांच्या खेळामध्ये दुगणितपणा वाढून जाऊन त्यांनी आता सहा तर, कोणी आता सात तर, पुढच्या वेळेस आले तर आठ तर, अशा पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीने करावं असे आमचे प्रयत्न असतात आणि ते प्रयत्न करण्याचा आमचा प्रयत्न असतो.